Welcome to NeetiIAS Academy, an institution for UPSC or MPSC studies.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नीती IASमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना किंवा पॉलिटी GSचा अभ्यास करत असताना कधीतरी तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल, लोकशाही म्हणजेच डेमोक्रेसी, रिपब्लिक किंवा त्याला प्रजासत्ताक म्हणतो, गणराज्य, हे दोन शब्द एक आहे का, याच्यात काय फरक आहे? भारताचं वर्णन करत असताना लोकशाही गणराज्य असं केलं जातं, बरोबर? म्हणजे वरवर पाहायला गेलं किंवा ढोबळमानानं पाहायला गेलं तर याच्यात तुम्हाला काही फरकच सापडणार नाही, बरोबर? परंतु ज्यावेळेस आपण ज्यांचा PSIR optional आहे, पॉलिटिकल सायन्स अँड इंटरनॅशनल relation, तर त्यांना याच्यामध्ये फरक शोधावाच लागेल, बरोबर? आणि तो शोधला की सापडतो. कसा सापडतो ते आज आपण चेक करतोय. नीती आयोगच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वप्रथम हार्दिक स्वागत आहे. नीती आयोगचे जे वेगवेगळे इनिशिएटिव्ह उपक्रम चालू आहेत तर ते ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात तुमच्यासाठी आम्ही उपलब्ध करून देतोय. नीती आयोगची एक MPSC prelims pulse 2025 नावाची एक टेस्ट सिरीज आहे. 28 सप्टेंबर 2025 रोजी जी पूर्वपरीक्षा होती MPSCची 4 सेवांसाठी, त्याच्यामध्ये राज्यसेवा, इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, फॉरेस्ट सर्व्हिसेस आणि ॲग्रिकल्चर, तर याच्यासाठी मागील 10 वर्षाच्या आयोगाच्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करून तयार करण्यात आलेली आणि दोन्ही माध्यमात मराठी आणि इंग्लिश महाराष्ट्रातली दर्जेदार एक टेस्ट सिरीज आम्ही तुमच्यासाठी डिझाईन केलेली आहे. 29 जून 2025 पासून ही तुम्हाला नीती आयोगमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपात उपलब्ध आहे. एकदा नीती आयोगच्या ऑफिसला भेट द्या किंवा जर का तुम्ही ऑनलाईन ॲडमिशन्स घेणार असाल तर नीती आयोगाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. चला बॅक टू टॉपिक, टॉपिकवरती येऊया. काय म्हणतो टॉपिक आपला? लोकशाही, डेमोक्रेसी, प्रजासत्ताक. आता दोन्हीपैकी तुम्ही कोणता एक शब्द घ्या, एक तर प्रजासत्ताक घ्या किंवा गणराज्य घ्या. इंग्लिशमध्ये त्याचं ट्रान्सलेशन होतं रिपब्लिक. ओके, आयोगासारखं आपण ट्रान्सलेशन चुकणार नाही, लक्षात घ्या, कारण आयोगाने क्वालिफिकेशनचं ट्रान्सलेशन काय केलं होतं, वर्णन, ते होत नाहीये, ते पात्रता किंवा अर्हता असं होतं. तर रिपब्लिक या इंग्रजी शब्दाचं मराठी अस्खलित भाषांतर म्हणजे प्रजासत्ताक. ओके, हे आपल्या भाषेत झालं. ऑथेंटिक भाषेत आज आपण त्याला काय म्हणू शकतो, गणराज्य. ओके, आता बघा लोकशाहीची व्याख्या लोकांनी लोकांसाठी लोकांकडून, हे आपल्याला माहित आहे. ओके, आता बघा वरवर तर पाहता इथं पण लोकच महत्वाचे आहेत, प्रजा लोकच महत्वाचे आहेत. बरं, हा शब्द सोडा, गणराज्य पकडा, गण लोकच महत्वाचे आहेत. मागच्या 1-2 वर्षापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेच्या दौऱ्यावर होते आणि त्यांनी एक तिथं विधान केलं होतं, भारत ही जगातली सर्वात मोठी लोकशाही आहेच. कोट करा पुढचं मी काय म्हणतो ते, याशिवाय भारत लोकशाहीची जननी सुद्धा आहे. आता त्यांनी याचं जर का इंडियन एक्सप्रेसचं एक एडिटोरियल तुम्ही वाचलं असेल तर त्या एडिटोरियलमध्ये भारतात लोकशाहीचा जन्म कसा झाला किंवा भारत लोकशाहीची मातृभूमी कशी आहे त्याचे उदाहरणं देताना अगदी अँशियंट इंडियन हिस्ट्रीतले काही दाखले देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये चाणक्य किंवा कौटिल्याचं जे अर्थशास्त्र आहे त्याच्यामधले काही दाखले आहेत. गण हे तुम्ही एन्शियंट इंडियन हिस्ट्रीमध्ये अभ्यासलंच असेल. सभा या तुम्ही एन्शियंट इंडियन हिस्ट्रीमध्ये अभ्यासलाच असतील. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंत्रिमंडळ होतं, ओके, त्याच्यामध्ये सुद्धा जी लोकं होती तर ती लोकशाही मार्गानेच आलेली होती. त्याच्यामुळं भारत हा फक्त जगातली सर्वात मोठी लोकशाही असणाराच देश नाही, तर भारत हा लोकशाहीची मातृभूमी असणारा सुद्धा देश आहे. याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला थोडंसं माहिती असलं पाहिजे, बरोबर. तर आता आपण वन बाय वन पाहण्याचा प्रयत्न करूया की नक्की याच्यामध्ये फरक काय आहे. ही जी PDF आहे तर तुम्हाला नीती आयोगच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे, तर तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता, बरोबर. आता ज्यावेळेस तुम्ही हा डिफरन्स तुमच्या स्क्रीनवरती येईल त्यावेळेस तुम्हाला, ओके, आता इथं मी थोडंसं मराठी लिहिण्याचा प्रयत्न करतो. ओके, माझं काय अक्षर एवढं चांगलं नाही, परंतु इंग्लिशवरती थोडंसं कॉन्सन्ट्रेट करण्याचा प्रयत्न करा. गणराज्य आणि यालाच आपण प्रजासत्ताक म्हणतोय, बरोबर. आता दोन शब्द मी लिहितोय, डेमोक्रसी. आता हे डेमोक्रसी शब्द आला कुठून? ओके, ग्रीकचा जर का तुम्ही विचार केला तर डेमो आणि क्रॅटॉस या दोन्हीचा एकत्रीकरण करून डेमोक्रसी हा एक शब्द तयार झाला. ओके, याचे तीन महत्त्वाचे टाईप्स आहेत, पुढे मी तुम्हाला सांगतोयच. आणि ह्या डेमोक्रसीमध्ये लोक महत्त्वाचे असतात, पीपल्स, लोक महत्त्वाचे आहेत तिथं. हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे. दुसरं, ज्यावेळेस आपण रिपब्लिकवरती येतो किंवा गणराज्यावरती येतो तर आपल्याला लॅटिन हा वर्ड आहे, रेस प्लस पब्लिका, याचं काय होतंय रिपब्लिक. ओके, डेमो प्लस क्रॅटोसचं होतंय डेमोक्रसी. आणि हा शब्द कसा आहे? ग्रीक शब्द आहे. बघा, ज्या ज्यावेळेस आपण लोकशाहीचा अभ्यास करतो, PSIR optional असणाऱ्या लोकांना माहीतच असेल की ज्या आपल्याला वेस्टर्न पॉलिटिकल थिंकरचा अभ्यास करायचा आहे. ओके, प्लेटो, अरिस्टॉटल, मॅकेवेली वगैरे वगैरे. ओके, आणि त्याच्याचबरोबर आपल्याला इंडियन जे पॉलिटिकल थॉट्स आहेत त्याच्यातले जे विचारवंत आहेत त्याचासुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. हे सगळं करत असताना आपल्याला लोकशाहीमध्ये थोडंसं पाठीमागं जावं लागतं आणि त्याचे जे संदर्भ आहेत तर ते तुम्हाला ग्रीकमध्ये, ओके, किंवा हे लॅटिन भाषेमध्ये सापडत असल्याचं दिसतंय. ओके, हा RES, okay, race आणि हे पब्लिका याचं एकत्रीकरण करून रिपब्लिकची निर्मिती झालेली आहे आणि हा लॅटिन भाषेतला शब्द आहे. बघा, आयोग तुम्हाला प्रीला सुद्धा याच्यावरती प्रश्न विचारू शकतो, कारण जर का ते भारताच्या न्यायव्यवस्थेबद्दल ते म्हणत असतील की सिंगल, ते वाक्य चुकीचं होतं. मी कशाबद्दल बोलतोय? जी ग्रुप सीची प्री झाली त्याच्याबद्दल बोलतोय. ओके, तर हे असे शब्द तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ओके, त्यांनी संविधानवाद, कॉन्स्टिट्युशनलिझमबद्दल प्रश्न विचारलाय किंवा घटना, लिखित घटना आणि लोकशाही, अलिखित घटना आणि लोकशाही, जर का त्याच्याबद्दल प्रश्न विचारला असेल आयोगाने तर याच्याबद्दल आयोग का प्रश्न विचारणार नाही? त्याच्यामुळे ह्या तीन गोष्टी ज्या आहेत तर त्या महत्त्वाच्या लक्षात ठेवा. रिपब्लिकचे प्रामुख्यानं 5 मेजर टाईप्स आहेत, कुठले पुढे मी तुम्हाला सांगतो. आणि या रिपब्लिकमध्ये जे इंडिव्हिज्युअल सिटीजन्स आहेत, ओके, व्यक्तिगत किंवा वैयक्तिक नागरिक जे आहेत तर याच्यामध्ये महत्त्वाचे असतात आणि इथं सर्वसामान्य लोकांना महत्त्व दिलं जातं. आता याच्यामध्ये अजून एक पुढे गेल्यानंतर एक कन्सेप्ट येते, जनरल will, सामूहिक इहा किंवा इच्छा त्याला म्हटलं जातं. ही रुसोची कन्सेप्ट आहे. PSIR मध्ये तुम्ही अभ्यास करतच असाल किंवा अभ्यासलीच असेल तर त्याचा इथं रेफरन्स येतोय, त्याच्यामुळे मी तुम्हाला अगोदर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे आपण थोडक्यात त्याच्यातला फरक पाहिला, नक्की हे शब्द आले कुठून, किती टाईप्स आहेत आणि महत्त्व कुणाला आहे. आता प्रॉपर आपण याचा थोडासा डिफरन्स किंवा फरक पाहण्याचा प्रयत्न करूया की जेणेकरून बऱ्याचशा गोष्टी आपल्या इथं क्लिअर होऊ शकतील. मी चार्ट बनवला मुद्दाम की जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थितपणे समजू शकतं. बघा, एका बाजूला मी काय केलंय, एका बाजूला लोकशाही आहे, इथं तुम्हाला लोकशाही दिसते, आणि दुसऱ्या बाजूला प्रजासत्ताक किंवा गणराज्य आहे. तर याच्याबद्दल थोडंसं इन डिटेलमध्ये बोलूया. पहिला घटक आहे उदाहरणं कोणती. ओके, हे अतिशय महत्त्वाचं आहे की हे आलं कुठून, याची उदाहरणं कुठं आहेत. तर ग्रीस, बरोबर, आणि ॲथेन्समधील लोकशाही, ओके, ग्रीसमध्ये होती. आणि हे रोमन प्रजासत्ताक, ओके, 510 BC to 27 BC, इथं काय होतं, हे प्रजासत्ताक, रोमन एम्पायर तुम्ही ऐकलं असेल. ओके, हा याचं एक चांगलं उदाहरण आहे. मी जे तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की याचे प्रकार आहेत काही. ओके, डेमोक्रेसीचे तीन प्रकार आहेत. पहिला आहे प्रातिनिधिक, त्याला रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी म्हणतो. दुसरा आहे प्रत्यक्ष, त्याला डायरेक्ट डेमोक्रेसी म्हणतो. तिसरी आहे संविधानिक म्हणजे कॉन्स्टिट्युशनल डेमोक्रेसी. ओके, आता भारताच्या बाबतीत एक डिबेट होतं, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष लोकशाही. या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष लोकशाहीमधला आपल्याला फरक चांगलाच माहीत आहे. प्रत्यक्ष लोकशाहीमध्ये जे लॉज बनतात किंवा जे कायदे बनतात तर ते लोकांकडून डिरेक्टली त्या कायदे निर्मितीच्या प्रक्रियेवरती प्रभाव पाडला जातो. परंतु अप्रत्यक्ष लोकशाहीमध्ये काय होतं, पहिल्यांदा लोक आपले प्रतिनिधी निवडून देतात आणि प्रतिनिधी मग तिथे कुठे जातात, भारताचा विचार करता ते जातात संसदेत, आणि मग संसद काय करते, कायद्यांची निर्मिती करते. ओके, अप्रत्यक्ष लोकशाहीमधला जो प्रतिनिधी नावाचा घटक आहे तर तो तुम्हाला प्रत्यक्ष लोकशाहीमध्ये दिसत नाही. आलं लक्षात? हा एक त्याच्यातला महत्त्वाचा फरक आहे. आता संविधानिक लोकशाही, कॉन्स्टिट्युशनल डेमोक्रेसी, इथं काय असतं, इथं जे घटनेत सांगितलं गेले तर त्याच्याप्रमाणे एखाद्या देशाचा कारभार किंवा राज्यकारभार चालतो. प्रातिनिधिक लोकशाहीचं उदाहरण भारत, UK आणि फ्रान्स. प्रत्यक्ष लोकशाहीचं सद्यस्थितीतलं एकमेव उदाहरण आहे स्वित्झर्लंड, बरोबर, आलं लक्षात? आणि कॉन्स्टिट्युशनल डेमोक्रेसी किंवा संविधानिक लोकशाहीचे उदाहरण आहेत अमेरिका, कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया. लक्षात ठेवा, इथं मी तुम्हाला तीनच उदाहरणं दिलेत जागेअभावी, परंतु इथं इत्यादी असं तुम्ही वाचताना वाचा किंवा ज्यावेळेस तुम्ही PDF download कराल तर खाली लिहून घ्या. बाकीची सगळी उदाहरणं माझ्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा नीती आयोगाच्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील, एवढं काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आता याचे रिपब्लिकचे पाच प्रकार आहेत, मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे. त्याच्यातला पहिला प्रकार आहे संविधानिक republic, constitutional republic, Bharat, America, Italy. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं भारत किंवा भारत या देशाचं वर्णन जे आहे तर ते लोकशाही गणराज्य, डेमोक्रॅटिक रिपब्लिक असं केलं जातं आहे. त्याच्यामुळं प्रजासत्ताक तर भारतातच आहे, परंतु ते भारताचं जे रिपब्लिक आहे तर ते डेमोक्रॅटिक रिपब्लिक आहे. त्याच्यामुळं संविधानिक रिपब्लिकमध्ये किंवा संविधानिक प्रजासत्ताकामध्ये भारत येतो, अमेरिका आणि इटली. संसदीय किंवा पार्लमेंटरी रिपब्लिकमध्ये कोण होते? पुन्हा एकदा भारत, किर्गिस्तान, बल्गेरिया. लक्षात ठेवा, हा मध्य आशियातला देश आहे. जर का तुम्ही इंटरनॅशनल रिलेशनचा अभ्यास करत असाल तर सध्या इराणमुळं मध्य आशिया चर्चेत आहे. का चर्चेत आहे? तर जर का तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर एक लेक्चर पाहिलं नसेल तर ते लेक्चर न विसरता पहा. इस्रायल आणि इराणच्या भांडणामुळं भारताचा कसा तोटा होतोय आणि हे मध्य आशियातले देश भारताच्या किती महत्त्वाचे आहेत, कारण इथं नॅचरल रिसोर्सेस जे आहेत तर ते मोठ्या प्रमाणावरती आहेत, बरोबर. तिसरा प्रकार आहे अध्यक्षीय रिपब्लिक किंवा अध्यक्षीय गणराज्य, अमेरिका, चिली आणि घाना. ओके, याच्यात सुद्धा अजून उदाहरण आहेत. चौथा प्रकार आहे संघराज्यीय गणराज्य, त्याच्यामध्ये भारत, अमेरिका, पाकिस्तान. ईश्वर शासित, थिओक्रॅटिक त्याला म्हणतात. PSIRचा जर का अभ्यास करत असाल तर ह्या ज्या काही टाईप्स आहेत याच्याबद्दल तुम्ही असं वाचलं असेल. म्हणजे ईश्वर शासित, जे ईश्वर म्हणेल तसं किंवा ते कोण आहे? इराण, येमेन, अफगाणिस्तान. आता ह्या तीन देशाचं जर का तुम्ही उदाहरणं पाहिली तर इथं ठराविक एका धर्माचं प्राबल्य किंवा महत्त्व त्या धर्माला तुम्हाला इथं प्राप्त झाल्याचं दिसेल, इराणमध्ये, येमेनमध्ये, अफगाणिस्तानमध्ये. आणि सध्या थोडंसं विषयांतर करू, IR बद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगतो. आता हा जो इराण आहे तर हा मिडल ईस्टमधला एक देश आहे आणि याचा काउंटर कोण आहे? इस्रायल, बरोबर. हा इस्रायल इराणवरती मोठ्या प्रमाणात हल्ले करतोय. का करतोय? रायझिंग लायन नावाचं ऑपरेशन तुम्ही ऐकलं असेल, ते इस्रायलनी इराणच्या विरोधात लॉन्च केलं होतं. ओके, इराण काय करते? न्यूक्लिअर वेपन बनवते असं इस्रायलला वाटतंय, आणि जर का इराणनी न्यूक्लिअर वेपन बनवले तर ते पहिले हल्ले इस्रायलवरती करतील. हा धोका जो आहे तर तो इस्रायलला इराणपासून असणारा धोका आहे, म्हणून इस्रायलनं इराण विरोधात हल्ले करण्याला सुरुवात केलेली आहे. ओके, हा थोडासा IRचा भाग. त्याच्यानंतर पुढचं जे मी तुम्हाला उदाहरण सांगितलं होतं तर ते येमेन, हा सुद्धा मिडल ईस्टमधला देश आहे आणि अफगाणिस्तान आपला शेजारी देश. ओके, तर तिथं सुद्धा तुम्हाला ठराविक एका धर्माचं प्राबल्य असल्याचं दिसतंय. हे झाले प्रकार. त्याच्यानंतरचा दुसरा जो आपला घटक आहे तर तो आहे सत्ता कोणाकडे असते. ओके, हे दिसत असेल बघा, लोकशाहीमध्ये सत्ता कोणाकडे असते? लोकांकडे असते. म्हणजे डायरेक्टली लोकांकडे सत्ता असते का? मग जर का इथं लोकांकडे सत्ता असेल तर तो मग लोकशाहीचा प्रत्यक्षवाला प्रकार होईल, आणि लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधीकडे सत्ता असेल तर तो लोकशाहीचा अप्रत्यक्षवाला भाग होईल. म्हणजे इथं मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे लोक, पीपल्स जे आहेत तर ते खूप जास्त महत्त्वाचे आहेत. इकडे ज्यावेळेस तुम्ही रिपब्लिक, गणराज्य किंवा प्रजासत्ताकचा विचार कराल तर इथं वैयक्तिक नागरिक इंडिव्हिज्युअल सिटीजन जे आहेत तर त्यांना इथं महत्त्व प्राप्त झाल्याचं आपल्याला दिसतं. म्हणजे लोकांचं मत विचारात घेण्याचा इकडचा जो कल आहे या रिपब्लिकमधला तर तो तुम्हाला जास्त दिसतोय. आणि भारत या दोन्हीचा एक चांगला मिडल पॉईंट आहे, म्हणजे सत्ता लोकांकडेच आहे आणि तिथं इंडिव्हिज्युअल लोकांना सुद्धा विचारात घेतलं जातं. आणि ही व्यवस्था कुठं आहे तर भारतात ही व्यवस्था तुम्हाला असल्याचं दिसून येत आहे. ओके, समजलं इथपर्यंत? त्याच्यानंतर पुढे जाऊया आता आपण. आता कायदे कोण तयार करतं हे सगळ्यात जास्त मला महत्त्वाचं वाटतंय, तर त्याच्याबद्दल थोडंसं आपण डिटेलमध्ये बोलूया. आता कोणत्याही लोकशाही व्यवस्थेमध्ये कायदे निर्मितीची प्रक्रिया खूप महत्त्वाची असते आणि सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालाप्रमाणे भारताच्या संसदेला कोणत्याही प्रकारचे कायदे करता येऊ शकतात आणि कोणत्याही प्रकारची घटना दुरुस्ती करता येऊ शकते, परंतु घटनेच्या मूलभूत ढाचाला धक्का न लावता बेसिक स्ट्रक्चर, केशवानंद भारती खटला चर्चेचा विषय, तो एकदा व्यवस्थित करून घ्या. ओके, आता कायदे कोण तयार करतं हा सगळ्यात महत्त्वाचा. लॉ मेकिंगची प्रोसेस असते तर ती कशी पार पडते? लोकशाहीमध्ये ते बहुमतानं पार पडते, मेजॉरिटी इथं खूप महत्त्वाची असते. आणि रिपब्लिकमध्ये निवडून आलेले जे लोकप्रतिनिधी असतात तर त्यांच्यामार्फत हे जे कायद्यांची निर्मिती आहे तर ती तुम्हाला केली जात असताना दिसते. त्याच्यानंतर आहे अधिकार, ओके, राईट्स. आता हे बघा काय, बहुमत असलेल्या लोकांच्या इहा, इहा म्हणजे जनरल will, सामूहिक इच्छा किंवा त्याला तुम्ही इहा म्हणू शकता. ओके, जनरल will, बरोबर. आता मेजॉरिटी असलेल्या लोकांच्या इहा ज्या आहेत तर त्या विद्यमान अधिकारांवर अधिराज्य गाजवण्याचा त्यांना अधिकार आहे. म्हणजे एखाद्या देशामध्ये एखादा XYZ कायदा असेल किंवा एखादा ॲक्ट लागू असेल आणि जर का एखादं बहुमतातलं सरकार सत्तेवरती आलं तर जे विद्यमान कायदे किंवा नियम असतील तर ते दुरुस्त करण्याचा किंवा ते काढून टाकण्याचा अधिकार इथं तुम्हाला असल्याचं दिसतंय. पण इथं काय पाहिजे? बहुमत पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? मेजॉरिटी. आणि जर का तुम्ही रिपब्लिकमध्ये विचार केला तर बहुमत असलेल्या लोकांच्या इहांना डावलता येणार नाही, कारण संविधान, इथं कॉन्स्टिट्यूशन महत्त्वाचं आहे, त्या अधिकारांचं संरक्षण करेल. ओके, म्हणजे बहुमतात असणाऱ्या लोकांच्या ज्या इच्छा आहेत, ज्या विल आहेत, तर त्यांना डावलता येणार नाही, कारण त्या इहांचं किंवा त्या इच्छांचं किंवा त्या जनरल विलचं, त्यांच्या अधिकारांचं संरक्षण आहे तर ते कॉन्स्टिट्यूशनमध्ये किंवा संविधानामध्ये केलेलं असतं, हे लक्षात ठेवा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर आहे देशांतर्गत स्थिती काय असू शकते. बघा, लोकशाहीमध्ये एकाच देशात एकापेक्षा जास्त प्रकारची लोकशाही अस्तित्वात असू शकते. म्हणजे भारतात संसदीय लोकशाही आहे, ओके, प्रातिनिधिक लोकशाही आहे, म्हणजे एकापेक्षा जास्त प्रकार जे आहेत तर ते एकाच देशात अस्तित्वात असू शकतात. तसंच रिपब्लिकच्या सुद्धा बाबतीत आहे किंवा प्रजासत्ताकच्या सुद्धा बाबतीत एकाच देशात एकापेक्षा जास्त प्रकारचे प्रजासत्ताक अस्तित्वात असू शकतात. आलं लक्षात हा पॉईंट. त्याच्यानंतर आहे काही बंधनं असतात का? बघा, संविधानिक शासन म्हणजे काय या जर का प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यायचं असेल तर मर्यादित शासन, लिमिटेड गव्हर्नन्स किंवा लिमिटेड गव्हर्नमेंट म्हणजे कसं, भारताच्या राज्यघटनेने जी गव्हर्नमेंटवरती किंवा जी सरकारवरती बंधनं घातलेत तर त्याच चौकटीमध्ये भारताच्या सरकारला किंवा भारत सरकारला काम करावं लागतं. ज्या ज्या वेळेस या चौकटीचं उल्लंघन होतं त्या त्यावेळेस मात्र भारत सर्वोच्च न्यायालय आपली कृती जी आहे तर ती करायला सुरुवात करतं. त्याला आपण काय म्हणतोय, 1980च्या दशकात ही उदयास आलेली कन्सेप्ट आहे ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम, न्यायालयीन सक्रियता किंवा ज्युडिशियल ओव्हररीच, हे तुम्ही वाचलंच असेल, बरोबर. तर लोकशाहीचा विचार करता सरकारवर कोणतंही बंधन नसतं. ओके, कायदे निर्मिती असू द्या किंवा घटना निर्मिती असू द्या, ठराविक फ्रेममध्ये तुमच्यावरती कोणतीही बंधनं नसतात लोकशाही व्यवस्थेमध्ये. रिपब्लिकमध्ये सरकारवर बंधनं असतात, कारण इथे काय म्हटलंय की संविधान, इथं संविधान महत्त्वाचं मानलेलं आहे. त्याच्यानंतर मुख्य केंद्रबिंदू काय असतो, फोकस पॉईंट काय असतो लोकशाहीमध्ये, लोकांची सामान्य इहा, ओके, पीपल्स जनरल will इथं जास्त महत्त्वाची असते. आणि इथं जर का तुम्ही रिपब्लिक किंवा प्रजासत्ताक किंवा गणराज्याचा विचार केला तर तिथं कॉन्स्टिट्यूशन किंवा संविधान जे असतं तर ते खूप महत्त्वाचं मानलं जातं. आलं लक्षात, समजलं? तर हे होतं डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिक किंवा लोकशाही आणि गणराज्य या दोन्हीतला फरक. आता जर का तुम्हाला कोणी विचारलं की बाबा डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिक किंवा लोकशाही आणि गणराज्य याच्यामध्ये काय फरक आहे का, तर आहे. कसा आहे, तर हो, तो असा आहे. ओके, आता याच्यातला म्हणजे ज्यावेळेस तुम्ही डिस्क्रिप्टिव्हच्या पद्धतीनं हे उत्तर लिहिण्याचा प्रयत्न कराल तर मला वाटत नाही की याच्या पलीकडे तुम्हाला काय लिहिण्याची गरज आहे. तर बाय चान्स जर का एक्झाममध्ये तुम्हाला प्रश्न विचारला याच्यातला काही फरक आहे का किंवा याच्यातला फरक स्पष्ट करा, किंवा त्यांनी असंही विचारतील टीप लिहायला किंवा नोटला डेमोक्रेसी, किंवा ते असंही विचारतील रिपब्लिक टीप लिहा, तर तुम्ही हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तर ते तिथं लिहू शकता, याचे तुम्हाला मार्क्स मिळू शकतात. ओके, हे पॉईंट्स फक्त लक्षात ठेवा. म्हणजे आपण जे हे डिफरन्शिएट केले, आपण जो हा फरक केलाय तर या मुद्द्यांवरती फरक केलाय. ओके, हे ते लक्षात. अधिकार कोणाकडे असतात, कायदे कोण तयार करतं, सत्ता कोणाकडे असते, देशांतर्गत स्थिती काय आहे, बंधनं काय आहेत आणि फोकस पॉईंट किंवा केंद्रबिंदू काय आहे, तर त्याच्यावरती हे डिफरन्शिएशन किंवा हा फरक जो आहे तर तो आपण केलेला आहे. ही जी मी उदाहरणं जे तुम्हाला सांगितलेत ना, ही छोटी छोटी उदाहरणं जे तुम्हाला इथं दिलेली आहेत, तर ही उदाहरणं थोडीशी लक्षात ठेवा. ही उदाहरणं तुम्हाला प्रीला सुद्धा विचारले जाऊ शकतात. म्हणजे प्रातिनिधिक लोकशाही असेल, प्रत्यक्ष असेल, संविधानिक लोकशाही असेल, हे संविधानिक रिपब्लिक गणराज्य असेल, संसदीय गणराज्य असेल, अध्यक्षीय गणराज्य असेल, संघराज्य, बरोबर, ईश्वरशासित. आता हे अध्यक्षीय, अर्धाध्यक्षीय हे प्रकार आहेत, हे तुम्हाला नंतर आपण त्याच्याबद्दल पण एकदा बोलून घेऊया. तर ही जी उदाहरणं मी जी तुम्हाला दिलेत ना ती लक्षात राहू द्या, याच्यावरती तुम्हाला प्रीला प्रश्न विचारले जाऊ शकतात. आलं लक्षात? तर तुर्तास आता आपण इथं थांबूया. तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, आमच्यासाठी काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता किंवा मग नीती आयोगच्या संपर्क क्रमांकावरती तुम्ही संपर्क करून आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. Thank you so much. धन्यवाद.